आज दिनांक 31/8/2024 रोजी आगामी गणेशोत्सव 2024 अनुषंगाने पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रतिम येवलेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर उपविभागीय संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीमधील गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व पोलीस पाटील यांचे बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीदरम्यान गणेशोत्सव मंडळांना गावामध्ये एकोपा टिकून राहावा याकरिता एक गाव एक गणपती संकल्पना राबवावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. सर्व मंडळांनी महाराष्ट्र शासनाने दिलेल्या सूचनाचे पालन मंडळांनी करावे. गणेशोत्सव मिरवणुकीमध्ये डॉल्बी लावण्यात येऊ नये. तसेच पारंपरिक वाद्य जास्तीत जास्त मंडळाने लावावेत. जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्यात यावी. त्याचबरोबर आवश्यक शासनाच्या परवानग्या घेण्याबाबतची माहिती पदाधिकाऱ्यांना यावेळी मनोज पवार यांनी यावेळी दिली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक रवींद्र चव्हाण, सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद आसादे, गोपनीय शाखेचे Sagar Chavan, police constable Dinesh Pawar, police constable Majid Shaikh आदी उपस्थित होते.
सर्व गणेश मंडळांना मंद्रुप पोलीस स्टेशनतर्फे आवाहन आहे की सर्वांनी गुन्ह्या गोविंदात पारंपरिक वाद्याच्या उपस्थितीमध्ये गुन्ह्या गोविंदाने गणेशोत्सव साजरा करावा. गणेशोत्सवादरम्यान सर्वांनी सामाजिक उपक्रम राबवावे, जसे की वृक्षारोपण, रक्तदान इत्यादी उपक्रम राबवावे. ज्या गावातील इतर महिला आहेत, गोरगरीब कुटुंब आहेत, त्यांना आपल्याला जी काही मदत करता येईल ही आपण आपल्या मंडळाच्या वतीनं करावी अशी सर्वांना आवाहन करतो. तसेच सर्वांनी आपल्यामुळं कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी जबाबदारी घ्यावी. तसेच शांततेच्या मार्गाने सर्वांनी गणेशोत्सव आनंदात साजरा करावा असं आवाहन करत आहोत.
दरवर्षी उत्कृष्ट गणेश मंडळ निवडले जात होते, यंदा काय आपलं प्लॅन आहे का त्या संदर्भात?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण जे काही सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत त्याबाबत आपण आदर्श गणेश पुरस्कार देणार आहोत. यावर्षीसुद्धा आपण एक कमिटी नेमलेली आहे. त्या कमिटी सर्व मंडळांना भेटी देईल आणि त्यातून आपण एक 3 क्रमांक काढणार आहोत.
सर, यंदा तुम्ही वृक्ष रोपे वाटप करणार आहात का झाडाचे?
वृक्षारोपण सर्व गणेश मंडळांना आवाहन करण्यात येते की जी काही मदत करता येईल आम्हाला वृक्षारोपणाच्या संदर्भात ते आपण सर्व मंडळ आणि पोलीस प्रशासन मिळून आपण एकत्र वृक्षारोपण करूया.
धन्यवाद सर.